नमस्कार, मी राहुल आवटे, स्वराज्य युवा संघटना अध्यक्ष तथा स्वराज्य वार्ता संपादक. आज आपण पाहत आहोत कशा पद्धतीने प्रशासकीय अधिकारी मोजोर होत आहेत, कामातला हलगर्जीपणा करत आहेत. त्यांना जे काम दिलेलं आहे जनतेची सेवेसाठी, ती सेवा ते कशा पद्धतीने करत आहेत, म्हणजे अक्षरशः जनतेला तुच्छ समजून ते अतिशय त्यांच्यासोबत किळसवाणा प्रकार करत आहेत. असाच आपण एक पुण्यामधील ससून रुग्णालय, या रुग्णालयामधला हा व्हिडिओ आहे. आणि जर एखाद्या सुजन नागरिकाला, एखाद्या सुशिक्षित नागरिकाला, ज्याला पूर्णतः प्रशासकीय कामाची माहिती असणाऱ्या माणसाला हे जर अशी हेळसांड करत असतील तर अशिक्षित, कमी शिकलेले, अडाणी हे जे रुग्ण त्या ससून हॉस्पिटलमध्ये येत आहेत त्या रुग्णांसोबत हे अधिकारी कसे वागत असतील हे आपण पाहूयात. आज ही महिला एक्सरे टेक्निशियन म्हणून काम करते, पण या महिलेचं बोलणं पहा, किती म्हणते तुम्ही नाही आले तरी माझा पगार बंद होणार नाही आणि तुमच्या जीवावर माझा उदरनिर्वाह नाही. मग आता ह्या महिलेला सांगा, जर प्रशासकीय अधिकारी ज्यावेळेस खुर्चीत बसतो त्यावेळेस तो जनतेचा सेवक असतो आणि ह्या जनतेच्याच जीवावर त्याचा उदरनिर्वाहही असतो, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यावर वरिष्ठांनी सुद्धा स्वतःचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. ती महिला डायरेक्ट म्हणते समोरच्या डॉक्टरला घेऊन ये, नाहीतर डीला घेऊन ये, तरी मी देत नाही, काय करायचं तर कर. पाहूयात आपण तो व्हिडिओ.
एक फोटो काढ ना मोबाईलवर.
एक्सरे.
हा, त्याने मागितला. माझ्याकडे छोटा मोबाईल आहे. एक मिनिटात होतो.
परत काढायचं सांगितलं मॅडम, बरोबर काढा, नाही तुम्ही भाषा जरा व्यवस्थित वापरा.
चुकीचं काढलंय कोणी सांगितलं तुला?
तेच त्यांनी सांगितलं, त्यांना दाखवलं.
काढत नाही. डॉक्टरला घेऊन ये जा. आणि मला विचारलं आत यायचं नाही का? दुसरी वॉर्निंग.
हा.
मला विचारलंस का तू आत येताना? मला विचारलंस का मी आत येऊ का? मला विचारलं का?
विचारलं लागतं का? विचारायचं का?
मला प्रश्न आहे का हा?
ठीक आहे, विचार.
लाईन मध्ये यायचं.
हा, लाईन मध्येच आहे. फक्त थोडी भाषा नरमाईची वापरा.
मावशी, चला.
आपण पण पब्लिक सर्वांनी एवढं बघूनच वापरलं पाहिजे.
पावतीचा नंबर
आता जनतेचे नोकर आहेत तुम्ही.
नाहीये.
कोण म्हणतं?
नाहीये.
येते नाही ना, तुम्ही जनतेचे नोकर नाहीये ना?